आहे. पुण्यातल्या गर्भवती महिलेच्या मृत्यूची आता महिला आयोगानं दखल घेतली आहे. तथ्य तपासून चौकशी करून कारवाई करा असे आदेश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिले. चाकणकरांचे पुणे पालिका आयुक्तांना हे आदेश आहेत. रुपाली चाकणकर यांनी काय ट्विट केलं आपण पाहतोय. पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं केलेला हलगर्जीपणा, योग्य उपचार न दिल्यानं दोन जुळ्या मुलींना जन्म दिलेल्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना माध्यमातून समोर आली आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं दखल घेतली आहे. आयोगानं आयुक्त पुणे पालिका यांना सदर प्रकरणी तथ्य तपासत चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर आयोगास वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्याची माहिती देखील रुपाली चाकणकर यांनी दिली आहे.